महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू. जिल्हा परिषद निवडणूक प्रचारासाठी अजित पवार यांचे विमान पुण्यावरून बारामती येथे निघाले होते. बारामती विमानतळावर विमान पोहोचले होते व वर एक राऊंड मारला आणि त्यानंतर विमान क्रॅश झाले. विमानात तांत्रिक बिघाड झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. अजित पवार यांच्यासह पाच जणांचा विमान अपघातात मृत्यू झाला आहे. विमानातील ब्लॅक बॉक्स समोर आल्यानंतरच नक्की कशामुळे अपघात झाला हे समोर येईल.